राजकारण हे आपल्याला कधी शिकवलं जात नाही. महाराजांनी फक्त इथं आल्यावर, म्हणजे मी किल्ला फिरायला आलो, मोठमोठ्या आवेशात देऊन भाषणं देण्यात आली, शिपाई हे करत होते, महाराज ते करत होते, इकडून आले हिरकणून तिकडून बुरुज उतरले. तुम्ही ह्या गोष्टी ह्या कहाणी सांगितल्यापेक्षा तुम्ही महाराजांनी चालवलेलं अर्थकारण, महाराजांनी केलेलं राजकारण हे का शिकवत नाही? त्याचे मोठे मोठे चार्ट का लावत नाही तुम्ही? ते त्या त्याचा उदो उदो का या गडावर केला जात नाही? खरं तर सत्ता ह्या तलवारीच्या, ढालीच्या आणि गोळीबंदुकीच्या महत्वाकांक्षेवर आणि जोरावर कधीच पलटल्या नाहीत. आजपर्यंत युद्धनीतीचे सगळे प्रकार बदलले गेले, पण आजही राजकारण हा असा प्रकार आहे ज्यामुळे सत्ता येतात जातात आणि बदलल्या जातात. जे पूर्वापार छत्रपतींच्या अगोदरपासूनही राजकारणामुळंच सत्ता बदलल्या गेल्या, छत्रपतींच्या काळातही राजकारणामुळंच सत्ता बदलल्या गेल्या आणि आताही तेच चालू आहे. ते राजकारण आम्हाला का शिकवलं जात नाही ज्यामुळं हा श्रीमान श्रीमंतयोगी रायगड श्रीमान श्रीमंत झाला, ते अर्थकारण आम्हाला का शिकवलं जात नाही? आम्हाला बडे बडे वादे केले जातात. या रायगडावर येणारे साधे रोडसुद्धा शिल्लक ठेवलेले नाहीत. त्या आमदार खासदारांना धडे शिकवण्यासाठीचं राजकारण ते आम्हाला का शिकवलं जात नाही? आम्हाला शिकवला जातो फक्त छाती फुगवण्या इतका इतिहास. तुम्हाला जर या समाजात, या चालल्या राजकारणात, या जगात जगायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी येतात, एक राजकारण आणि एक अर्थकारण. त्याच गोष्टी आज आम्हाला शिकवल्या जात नाही. आमच्या महाराजांनी ह्याच दोन गोष्टींवर जोर देऊन हे स्वराज्य उभं केलं, पण त्याच गो दोन गोष्टी अख्ख्या जगात शिकवल्या जातात महाराजांच्या नावाने, पण तो इतिहास आम्हाला कधी सांगितला जात नाही. आमची या रायगडावर आम्ही फिरायल्यावर आमची छाती मोठमोठ्या गोष्टी सांगून फुगवली जाते आणि जाताना त्याच आई बहिणीची अब्रू काढत आम्ही रस्त्याला जातो. त्याच आई बहिणींची अब्रू काढणाऱ्यांच्या जिभा तोंडा ठेचण्याचं सामर्थ्य आमच्यात म आमच्यामध्ये का राहिलं नाही? हा सगळा इतिहास, ही सगळे अर्थकारण, ही समाजकारण ही दाबण्यात आली आहेत. खरं तर राजकारण किंवा ही सगळा इतिहास हा फार मोठा आहे, पण तुम्हाला आज फक्त किल्ले.